भारतीय संस्कृतीत अठरा महापुराणांचा उल्लेख येतो, पण त्यापैकी सर्वात विस्तृत आणि भव्य पुराण म्हणजे श्री पद्मपुराण. या पुराणात तब्बल पन्नास हजार श्लोक आहेत. एवढ्या श्लोकांमधून धर्म, भक्ती आणि जीवनाचं तत्वज्ञान लोकांपर्यंत पोहोचवलं गेलंय. श्री पद्मपुराणाचे सहा विभाग आहेत: सृष्टीखंड, भूमिखंड, स्वर्गखंड, पाताळखंड, उत्तरखंड आणि निर्मालखंड. प्रत्येक खंडामध्ये वेगळं वैशिष्ट्य आहे. सृष्टीखंडात सृष्टीची उत्पत्ती आणि ब्रह्मांडाचं रहस्य सांगितलंय. भूमिखंडात भारतभूमीतील पवित्र नद्या आणि तीर्थक्षेत्रांचे महात्म्य वर्णिलंय. स्वर्गखंडात स्वर्गलोकातील कथा आणि पुण्याचं महत्त्व आहे. पाताळखंडात अधोलोक आणि दैत्यकथांचा आढावा आहे. उत्तरखंडात व्रत, उपवास, दानधर्म आणि भक्ती मार्गाचं महत्त्व आहे आणि निर्मलखंडात आध्यात्मिक शुद्धता आणि मोक्षाचा मार्ग सांगितलाय. या पुराणात विशेषत्वाने गंगा महात्म्य, काशी, प्रयाग, पुष्कर यांसारख्या तीर्थांचे वर्णन आणि भगवान विष्णू व लक्ष्मी मातेच्या उपासनेचे स्तवन आढळते. याच कारणामुळे पद्मपुराण हे केवळ कथा सांगणारे पुराण नाही, तर ते एक आध्यात्मिक मार्गदर्शन करणारा ग्रंथ आहे. शास्त्र सांगते की पद्मपुराणाचे श्रवण केल्याने पापांचा नाश होतो, पुण्य वाढतं आणि शेवटी वैकुंठ प्राप्ती होते. यामुळेच हा ग्रंथ हजारो वर्षांपासून भक्तांच्या जीवनाला प्रेरणा देत आलाय. अशा अमूल्य ज्ञानासाठी आणि भारतीय परंपरेची महती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.